नमस्कार नाना नमस्कार नाना आता सध्या चर्चा चालू आहे की नक्की कराराचा आहे काय सांगाल तुम्ही या विषयी नाही तसा बैल हा कराराचा नाही ही माझी त्या दिवशी मैदानाला पण पडली होती त्यानंतर एम एमच्या युट्यूबला पण मी दिवशी सविस्तरित्या डॉक्युमेंट वगैरे दाखवून माझी बाईट दिलेली आहे बरोबर आणि माझा कुठल्याही प्रकारचा बैल हा कराराचा नाही स्वतःचा बैलगाडी राज्य संघटनेचे सचिव पेरवान आप्पा काटकर यांच्या मध्यस्थीने या बहिणी तेरा लाख रुपयाला खरेदी केलेला आहे बरोबर आणि बोला बोला त्या संदर्भामध्ये मला बाईक दिल्यानंतर मला फोन आमच्या ज्योतिष कुळीला कि असं असं झालेलं आहे तुमच्यावरती अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला म्हणून काल मी स्वतः पोलिस स्टेशनला सगळं डॉक्युमेंट पेपर सेट वगैरे घेऊन हजर झालो तिथं सगळं साहेबांना दाखवल्यानंतर सिनियर साहेबांना दाखवल्यानंतर पोलिस साहेबांना पोलीस दाखवल्यानंतर काही सगळी बाजू योग्य आहे अशी सांगितली दोघांनाही आम्हाला समज दिलं की याच्यानंतर म्हणणं काय करायची नाही आणि साहेबांनी सांगितलं की याची मी सगळी चौकशी करून काय तो अहवाल आणि साहेबांनी मान्य केलं पोलीस स्टेशनने पण मान्य केलं की हा पेन आमच्या मालकीचा आहे म्हणून आणि आज काल आपटकरी तिथे आले होते पोलीस स्टेशनला आज विलादचा पेलवान सत्ता जाणार आहेत आणि मी पण रात्री तिकडे होतो तर तो तो मी पण रात्री दहा वाजता झाले तर काही प्रॉब्लेम नाही जा कोण जर कुठलाही युट्युबर चॅनल वाला जर त्याची खोटी आपोआप पसरवित असेल तर मी त्याच्यावर कायदेशीरित्या कारवाई करेन दादा आता आपण बोलतो की बैल करायचा कर जर बैल करायचा असला की फक्त सामनेच असतो आणि त्याच्यामध्ये त्या मालकाचा पण आवाज लागतो पण असं तर काही घडलंच नव्हतं पटोलाय हे दर्जाईच नाव का लावतात तर याच नाव विजय पटोळे याचा जो भाऊ आहे चुलत त्याच्याकडे तुला बैल सांभाळलाय त्याच नाव आहे महेश पाटोळे त्याचा गाव दर्जाई बरोबर दर्जाईच लावणार ना बरोबर तर दर्जाई ना लावणार तर त्यांनी काय पक्षगाव लावणार बरोबर बरोबर चुकीचं आहे तर बघा ना सध्या सर ज्या अखंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असं नंदी आहे जेव्हा ही अफवा होते तेव्हा आता काय सांगाल ते अफवाला कसं काय मात दिली पाहिजे जर बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार व्यवहार नसेल झाला किंवा त्या याच्यामध्ये काय असेल पेपर नसतील तर गोष्ट ठीक आहे पण माझं आता मत असं आहे की आता याच्यावरती कमिटीने योग्य ती कारवाई करावी कारण की तुम्हाला देखील खूप फोन आला असेल नाना हे काय असं विषय बरोबर त्रास झालेला आहे की पूर्णपणे खरेदी बैल असल्यामुळे तरी पण अशी अफवा होते तर त्रास होणारच ना आपल्याला त्रास झालेला आहे आम्हाला अरुणला झाला जगदीशला झाला एकनाथला झाला किती हो फोन येतात आणि कसा हँडल करतोय आमचं आम्हाला माहिती आहे आणि तरी पण हा जर अजून पण माझी एक महत्वाची सूचना कुठला पण युट्यूबर चॅनल जर माझी परवानगी न घेता केशीची शहानिशा न करता जर त्याची बाईट टाकत असेल तर मी त्याच्यावर स्वतःशीरित्या कारवाई करीन असं मी एम एमच्या चॅनलला पण सांगितलेलं आहे आणि आता मी ये तुला पण सांगतोय बरोबर दादा त्या व्यवहारमध्ये आपले महाराष्ट्र सचिव विलय दादा पेलवान हे देखील होते काय सांगाल त्याबद्दल होते दादा ठाम येत ना व्यवहाराला सगळं सांगितलंय सगळं काय झालेलं आहे दादा आता स्वतः तुम्ही ट्युशनला येत आहेत बघा ना तुम्ही सांगता की सर्जा मोठा ज्या तुमचा आहे तरी पण हा विषय झाला काय सांगाल त्याबद्दल सर्जा आमचा आम्ही त्या व्यवहारातून घरामध्ये जेव्हा व्यवहार झाला त्या म्हणजे ज्या टायमाला आमची बैलगाडी संघटनेच्या मध्यस्थीने हा व्यवहार जेव्हा मिटला तेव्हा तर एक मस्करी केली होती की अरे विजू ते त्यांच्या बैलाचे पाच लाख म्हणतात तो म्हणतो आपण पडतो का पाच लाख द्यायला देऊ म्हणे साठ सत्तर हजार रुपये तो त्याच पिशवीतून पैसे काढून देत होता मी त्याला सांगितलं की मला पैसे नको आहेत मी माझ्या एकनाथशी अरुणशी जगदीशी चर्चा केल्यानंतर बोला आम्हाला पैसे नको आहेत पण जेव्हा सणावाराला कार्याला माझा बैल मी घरी नेणार आणि आणून तुझ्याकडे सोडणार फक्त बैल मला आहे तसा तू सांभाळायचा ओके सो तारखेचं मैदान येते त्या मैदानामध्ये सहजा असणार की नाही माझा काय मनस्थिती ठीक नाहीये बरोबर तर काल एवढा त्रास झालेला आहे आजार पण आहे आणि परत आम्ही कालचे ट्रॅव्हलिंग झाली त्यामुळे आमचं असेल नसेल सांगता येत नाही बरोबर दादा आता आपले ठाणा रायगड मुंबई पालघर संदीप भाई अध्यक्ष आपले यांच्याविषयी काही चर्चा झाली तुमची हो रात्री जगदीश मला वाटतं विशाल शिक्षण वगैरे चर्चा झाली वाटतं काहीतरी आम्ही गाडीत होतो पण मला जशी झोप लागली जेव्हा मला एक्झॅक्ट काय माहिती पण चर्चा झालेली आहे पण भाई काहीतरी तिकडेच आहेत आहेत तर भाईंना काहीतरी असतो फोन करणार आहेत दादा आता दोन्ही संघटना पण आपल्याला पूर्णपणे सपोर्ट करतात या संघटनेचा आभार कशा माना तुम्हाला एक सांगू बरोबर संघटना नसतेकडे माझ्या क्लास बरोबर आता बघा ना बैल आपलं स्वतः असून पण हे आरोप जातात आणि की बैल करायचं आहे त्याच्यामध्ये मानसिक त्रास पण होतो आणि आपल्या घरचे पण थोडेफार जेवण वगैरे करत नाही काय सांगाल त्याविषयी प्रेम करणारा महाराष्ट्रात आहे त्याच्यापेक्षा आमच्या सगळ्यांच्या घरच्या फॅमिली आहेत आता काय सांगणार तुम्हाला की माणसं अक्षरशः काल आम्हाला फोन करून हैराण केला होतो की नक्की काय झालंय तिकडे म्हणून परवा दिवशी माणसं योग्य नव्हती आज पण नाही पण हे पैशांच्या हौसापोटी करणे चुकीचं आहे ना, चुकी ना। बरोबर दादा लाखाला काहीतरी व्हॅल्यू आहे ना बरोबर मी तेरा लाख देतोय आणि तरी तू सांगतोय की पैसे नाही दिले असं नाही दादा बैलगाडी क्षेत्रामध्ये माणसं म्हणतात की विश्वासी असतात जर माणसांमध्ये विश्वास ठेवला की सगळं काही निघतो पण इथे तर माणसं विश्वासू होती म्हणजे आज मी पण माझ्या वर अठ्ठेचाळीस साळीस असा समजता झालो की तुम्ही या वडिलांबरोबर वडिलांबरोबर मी जात होतो तेव्हाची माणसं विश्वास होती त्यानंतर मी घाटावरती गेलो सगळं काय झालं आता हा माझा वीस वर्षाचा सहकारी होता पण आज त्यांनी असं केलं बरोबर माझी सगळ्यांच्या मार्फत त्याला विनंती आहे की जे खरं काय ते जनतेसमोर आलेलं आहे तर तू आता शांतता घ्यावी आणि असणारे संबंध आहे माझा काही दुमत नाही पण माझी बदनामी कुठेतरी थांबव नाही थांबवली तर मी कायदेशीर परत कारवाई करेल दादा आता सर्जा कुठे असतो म्हणजे नक्की एक्झॅक्टली दर्जाईला दर्जाईला का दर्जा दादा इतकविल्याबद्दल खूप आभार आणि